अध्याय 48. सिद्ध बटुकेश्वर. परमसुंदर असा सिद्ध बटुकेश्वराचा डोंगर बघून लोपामुद्रा म्हणाली, या पर्वताला काय म्हणतात? याचा महिमा मला कृपया सांगावा. अगस्ती सांगू लागले, कोल्हासुराने करवीर क्षेत्राच्या पश्चिम द्वाराचे संरक्षण करण्यासाठी रक्ताक्ष नावाच्या राक्षसाला नेमले होते. सिद्ध आणि बटुकेश्वर नावाचे दोन महावीर होते. त्यांना श्री महालक्ष्मीने रक्ताक्षाच्या वधासाठी पाठविले. सिद्ध हा साक्षात गणेश आणि बटुकेश हा भैरव होता. रक्ताक्षाबरोबर दोघांचे घनघोर युद्ध झाले. राक्षसांनी मायावी युद्ध सुरू केले. या मायापाशाने भैरव मोहित झाला, गुंतला, परंतु गजानन मात्र मूषकावर स्वार होऊन युद्ध करू लागला. त्यावेळी त्यांची तुंदिल तनू बघून रक्ताक्ष हसत सुटला. श्री गणेशाने करातल्या अंकुशाने त्याचे शरीर जखमी केले. परशुने मस्तक उडवले. भैरवाची राक्षसी मायेतून सुटका केली. त्या दोघांनी पळत सुटलेल्या असुरांचा पाठलाग केला व त्यांना कंठस्नान घातले. त्या वेळेपासून ते दोघे या डोंगरावर निवास करते आहेत. याच्या पूर्व दिशेला सिद्धाने तीर्थ निर्माण केले. उत्तर दिशेला बटुकेश्वराने तीर्थ निर्माण केले. या उभय तीर्थी जो स्नान करेल त्याला भय आणि व्याधी यांच्यापासून मुक्ती प्राप्त होते. अगस्तींनी दोन्ही तीर्थात स्नान केले आणि श्री सिद्ध बटुकेशाचे भक्तिभावाने पूजन केले.